दरवर्षी श्रावण शुक्ल पंचमी म्हणजे श्रावणातील पाचव्या दिवशी नागपंचमी हा सण साजरा केला जातो. प्रत्येक माहेरवाशीण आणि स्त्रियांचा आवडता सण म्हणजे नागपंचमी असतो. नागपंचमी ह्या सणाला नागदेवताची विशेष करून पूजा केली जाते. नागदेवता हे भगवान शंकराच्या गळ्यातील अलंकार म्हणून समजले जातात. ह्या दिवशी नागदेवताची पूजा केल्याने आपल्या घरात अखंड सुख समृद्धी भरभराट वाढीस लागत असते, आरोग्य प्राप्त होत असते. म्हणून ह्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी नागदेवताची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर नमस्कार मंडळी, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घरच्या घरीच नागदेवतेची पूजा कशी करायची आहे याच्याबद्दल माहिती देणार आहे. वारूळ नसेल तर घरीच पूजा कशी करावी, ह्या दिवशी नागदेवतेला नैवेद्य कोणता दाखवावा, कोणता मंत्र म्हणावा, या दिवशी काही नियम पाळले जातात. कारण ह्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी विशेष करून काही कामं केली जात नाही. ह्या ठराविक गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. त्या संदर्भातील संपूर्ण माहिती मी या व्हिडिओवर देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्णपणे बघा आणि सगळ्यांना शेअर करा. तर यंदाची नागपंचमी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार ह्या दिवशी आलेली आहे. तर योगायोग म्हणजे ह्या दिवशी मंगळागौरसुद्धा आलेली आहे. त्यामुळे माहेरवाशिणींसाठी अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असणार आहे. तर आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नागदेवतेची पूजा ही विविध पद्धतीने केली जाते. तुमच्याकडे कशी पद्धत आहे, कुणाकडे चित्र काढून केली जाते, कुणाकडे चित्र ठेवून केली जाते, कुणाकडे आकृती काढून के त्याची पूजा केली जाते, वारुळाजवळ पूजा केली जाते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही ह्या नागदेवतेची पूजा ह्या दिवशी करायची आहे. शेतकरी आणि नाग हे दोन्हीही मित्र असल्यामुळे शेतकरी चांगल्या उत्सुकतेने नागरा नागराजाची म्हणजेच नागदेवतेची पूजा करीत असतात. आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक समाजात वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. जसं की पाटावर चंदनाने नाग नागिन त्यांची दोन पिल्ले अशा पद्धतीने पूजा केली जाते. तांदळाने त्यांच्या आकृती काढल्या जातात, त्याचबरोबर त्यांचीसुद्धा पूजा केली जाते. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते, काही ठिकाणी नागाची खरोखर प्रत्यक्षात रूपे पूजा केली जाते. पण आता आमच्याकडे या नाग नरसोबा स्वरूपात ह्या देवतेची पूजा केली जाते, कारण आमच्याकडेही अशीच पद्धत आहे. आता जशी नागपंचमी जवळ येत आहे तसं तुम्हाला हा कागद कुठेही तुम्हाला उपलब्ध मिळून जाईल, कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. अगदी पाच ते दहा रुपयामध्ये हा मिळून जात असतो. आता तुम्हाला एक साधी पूजा मांडायची आहे, ती म्हणजे चौरंगावर तुम्हाला छानपैकी चौरंग किंवा पाट ठेवा, तुम्हाला लाल वस्त्र ठेवायचं आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात ही दिव्याच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीने केली जाते, म्हणून दिवा पहिला प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर घरात आपल्या गणपती बाप्पा असतात. जसं की आपण देवघरात त्यांची पूजा नेहमी करीत असतो. जरा आता आपण इथे आपण त्यांची मांड्या म्हणजे यांना स्थापन करायचं आहे गणपती बाप्पांना, तर त्यांना प्रथम त्यांना अभिषेक करायचा आहे. ओम गंगणपते म्हणत दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा आहे. आता गणपती बाप्पा यांना आपल्याला ह्या दिवसांमध्ये दुर्वा ही जास्त प्रमाणात आलेली असते, मग त्यांना दुर्वा आपल्याला अर्पण करायचे आहे. आता दुर् त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. आता आपण जर हा कागद आपल्या घरात भिंतीवर चिटकवायचा आणि अशा प्र पद्धतीने आपण हा कागद आता आपण जिथे पूजा करणार आहोत तिथे पण लावू शकतात. जर तुम्ही घरातच गणपतीची पूजा कर केली असेल तर तुम्हाला इथे पूजेमध्ये ठेवण्याची काही गरज नाही आहे किंवा वेगळी पूजा करण्याची सुद्धा काही गरज नाही. आणि हा पा आता आपल्याला हा नागनरसोबाचा कागद व्यवस्थितरित्या ठेवायचा. संपूर्ण श्रावण महिन्यात ह्या चित्रावरील आपण ह्या देवतेंची पूजा करीत असतो. बघा, आता तुम्हाला एक सांगते मी, कारण या देवतांची पूजा करण्यामागचं तेवढंच एक विशेष महत्त्व आहे. त्या देवता पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांची पूजा का केली जाते याचाही पुढे मी तुम्हाला सगळे मोठं तुम्हाला एक अनुभव सांगते. आता इथे तुमच्याकडे नागदेवतेची ही जर पिंड असेल तर तुम्ही ही नागदेवतेची पिंड इथे ठेवायची आहे, तिचा अभिषेक करायचा आहे शुद्ध पाण्याने आणि दुधाने इथे अभिषेक करायचा आहे. पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. इथे तुम्ही ओम नमः शिवाय किंवा रुद्र गायत्री मंत्र म्हणून तुम्हाला इथे अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय म्हटलं तरी चालेल. आता ही सगळी पूजा झाल्यावर आपल्याला नागदेवतेला स्वच्छ पुसून तांदळाची रास ठेवायची आणि त्यावर इथे आपल्याला नागदेवता ठेवायचे आहेत. लक्षात ठेवा, नागदेवता हे महादेवाचे जरी त्यांच्या गळ्यात जरी त्यांनी धारण केलेले असले तरीही त्यांची सुद्धा पूजा करायची असते. कारण बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते की नागदेवतेच्या पूजा ही वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आता इथे बघा, नाग नरसोबाचा फोटो आहे. ह्यामध्ये तुम्हाला सगळे विविध देवता आहेत, यांची पूजा आपण पूर्ण श्रावण महिनाभर करीत असतो. आता इथे तुम्हाला नाग नरसोबा म्हणजे येथे नरसिंह भगवान श्री विष्णूंचा अवतार असलेले असतात, त्यांचे आपल्याला पूजा शनिवारी करायची असते. त्याचबरोबर इथे भगवान श्री विष्णूंचा अवतार श्रीकृष्ण यांची सुद्धा पूजा आपल्याला गुरुवारी करायची असते. त्याखाली आहेत जराची विंतिका, म्हणजेच आपल्या मुलांचं संरक्षण ज्या करतात. प्रत्येक श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी आपल्याला ह्या जिवत्यांची पूजा करायची असते, ज्याला आपण जिवती आई म्हणतो. ह्या सगळ्यांची आपल्याला शुक्रवारी पूजा करायची असते जिवती आईची, कारण की ते आपल्या मुलांचा सांभाळ करत असतात, त्यांचं आयुष्य सुखी करत असतात, पुढचं भविष्य चांगलं करत असतात. खाली आहे बृहस्पती आणि जे बुधदेव यांची आपल्याला गुरुवारी पूजा करायची असते. आपलं गुरुबळ चांगलं व्हावं ह्यासाठी ही पूजा असते. आता ह्या सगळ्यांना आपल्याला प्रथम फक्त गंध लावायचा आहे नागाला, नरसिंहदेवाला आणि भगवान श्री विष्णूंना. आता आणि आपल्या ज्या जिवत्या आहेत म्हणजे जरा जिवंतिका आहेत त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं असतं. आता पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला हा कागद असंच यांची देवपूजा करायची असते, यांची पूजा करायची असते, त्यांना धूपदीप ओवाळायचा असतो, त्यांना फुलं अर्पण करायची असतात. म्हणून इथे तुम्हाला एक सांगायचं आहे की हा संपूर्ण महिनाभर हा कागद असा असतो, म्हणून हा आपल्याला कागद देवाच्या देवघराजवळ आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे तो चिटकवायचा आहे, जेणेकरून आपल्याला देवपूजा झाल्यानंतर यांचीसुद्धा पूजा केली जाते. आता आपल्याला लव लगेचच अशी पू आपल्याला माळ ठेवायची आहे. तुमच्याकडे जर नागाची मूर्ती नसेल तर तरीही चालेल, पण तुम्ही इथे असं नाग नरसोबाचा कागद असतो तो ठेव लावायचा आणि त्याची पूजा केली तरी चालतं.
कापसाचं वस्त्रांची माळ इथे ला ठेवायची आहे. त्याचबरोबर इथे पोत म्हणून असा हा एक धागा असतो, काही ठिकाणी पद्धत असते म्हणून मी दाखवते आहे. हा धागासुद्धा आपल्याला इथे दा जो धाग्याला आपल्याला पिवळा हळदीचा रंग लावलेला असतो, हा सुद्धा नाग नागा नागाच्या मूर्तीला किंवा वारुळाजवळ व्हायचा असतो. आणि आता फोटोला एक लावायचा आहे. तुमच्याकडे पद्धत असेल तर करा, नाही तर नाही केलं तरी चालेल. फक्त इथे वस्त्रमाळ तरी अर्पण करा. आणि आता याचबरोबर आपल्याला अर्पण करायचं आहे ती आघाड्याच्या पानांची माळ, कारण आघाड्याच्या पानांना विशेष महत्त्व आहे. कारण असं म्हणतात की शास्त्र आणि गुरुमाऊली एक सांगतात की जर जिथे सर्पदंश झालेला आहे त्यांनी जर आघाड्याच्या मुळी किंवा आघाड्याची मुळी जर चावून खाल्ली, तिचा रस पिले तर अर्थात ही विष कमी होत असतं. म्हणून आघाड्याच्या पानांचा आणि नागाचा, नागदेवतेचा अतिशय निकटचा संबंध आहे. आणि वर्षातनं हा एक दिवस असा असतो की वर्षभर आपल्याला सर्प दंशापासून म्हणा किंवा कसल्याही या सर्प सर्पासारखे जे न शत्रू आपल्या आयुष्यात आहेत त्यांच्यापासून सुद्धा आपल्या आयुष्यात कोणीही असे येऊ नये म्हणून सुद्धा ही पूजा खूप महत्त्वाची असते. आघाड्याच्या पानांबरोबर इथे आपल्याला दुर्वासुद्धा ह्या याचे हार करायचा आहे. यामध्ये तुम्ही फुलंसुद्धा वापरायच्यात. या दिवशी टोकदार वस्तू याचा वापर केला जात नाही. म्हणजे या दिवशी आपल्याला सुई न वापरता हे यांच्या देठाला आपण गाठण मारून तशी जशी आपण हार करतो, हार बनवतो तसं आपल्याला इथे करायचं आहे. जर तुम्हाला हार बनवायचा नसेल तर तुम्ही तसंच फुले, दुर्वा आणि आघाडा अर्पण केला तरी चालेल, वाहून दिला तरी चालेल, पण हार घातला तर अतिशय उत्तम. या दिवशी आपण आपल्या घराला व घरातील सर्वांना सर्वांचं संरक्षण व्हावं यासाठी नागदेवतेला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर घरात सुखसमृद्धी, धनधान्य भरभराट वाढीस लागो यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. ह्या दिवशी खास करून दुधाचा, त्याचबरोबर लाह्यांचा आणि फुटाण्याचा नैवेद्य विशेष मानला जातो. नागाला अतिशय प्रिय असलेलं हे दूध आपण जेव्हा अर्पण करतो, नैवेद्य म्हणून दाखवतो, त्यावेळेस आपल्याला अपार पुण्याची प्राप्ती होत असते. ह्यामुळे ह्या नैवेद्य अर्पण करावा. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच वेळेस काही ठिकाणी तळलं जात नाही, काही शिजवलं जात नाही. म्हणून ह्या दिवशी खरं तर काही ठिकाणी कानवले किंवा पुरणाची दिंड तयार केले जातात. पुरणाची दिंड हे चपातीवर पुरण ठेवून त्याची घडी करून ते वाफवले जातात. हे काही तळ तळलेले नसतात, कारण ह्या दिवशी तवा कढई ठेवले जात नाही. शेतकरी ह्या दिवशी कुठल्याही प्रकारची शेतीची कामं या दिवशी करीत नाही. उलट ह्यामध्ये शेतामध्ये ना नांगर फिरवला जात नाही. या उलट ह्या दिवशी शेतातील कुठल्याही प्रकारची जमीन खोदली जात नाही. तर असं असं असतं की आपल्याकडून कुठल्याही जीवाला धोका होऊ नये ह्यासाठी ही सगळे नियम पाळले जातात. नागपंचमीच्या दिवशी केस कापू नये, दाढी करू नये, त्याचबरोबर नखे काढू नये. या दिवशी केससुद्धा धुत नाही. या उलट सर्व महिलांनी, माहेरवाशिणींनी छानपैकी सकाळी लवकर उठून तयार होऊन छानपैकी तया या दिवशी न नागपंचमीचा झोका आपल्याला खेळायचा आहे. आपण जेव्हा ही नागपंचमीची पूजा करतो त्याबरोबर आपल्या आयुष्यात म्हणजे जे काही राहू कालसर्पदोष असतात सगळे दूर होतात आणि आपल्या आयुष्याची भरभराट होत असते, धनधान्य सुखसमृद्धी वाढत असते. अशी ही नागपंचमी अतिशय आनंदात आणि सुखासमृद्धीची सर्वांची असो ह्या. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.